नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. सुवर्णनगरी विटाचे ग्रामदैवत श्री नाथबाबांच्या अष्टमीनिमित्त श्री नाथबाबांच्या दर्शनासाठी भाविकांनी मंदिरात अलोट गर्दी केले. खानापूर तालुक्यातील सुवर्णनगरी म्हणून प्रसिद्ध असलेले VITA या नगरीमध्ये ग्रामदैवत श्री नाथबाबांची अष्टमी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. श्री नाथाष्टमी निमित्त अनेक विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील केलं जातं. हे कार्यक्रम पाहण्यासाठी VITA आणि पंचक्रोशीतून भाविक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित असतात. श्री नाथाष्टमी निमित्त VITA शहरात आनंदाचं वातावरण पसरलं असून या यात्रेत रोजच्या वापरात येणाऱ्या साहित्यांबरोबरच लहान मुलांची वेगवेगळ्या प्रकारची खेळणी तसेच मोठ्या व्यक्तींना उपयोगी पडणाऱ्या वस्तूंची एक ना अनेक दुकाने, त्याचबरोबर वेगवेगळ्या खाऊंचे स्टॉल व गगनचुंबी असणारे आकाश पाळणे हे या नाथाष्टमीचं आकर्षण असून ही नाथाष्टमी लहानग्याबरोबरच मोठ्यांच्यासाठीही आनंददायी ठरणार आहे इतकं मात्र नक्कीच. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.